नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आर्य दिलसे व्लॉगमध्ये. तर आज आहे 4 नोव्हेंबर आणि आज माझ्या मुलाचा बर्थडे आहे दुसरा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना शेअरसुद्धा करा. आणि तुमचा आशीर्वाद आणि प्रेम असंच आमच्यावर राहू द्या आणि माझ्या मुलाला बर्थडे विश करा. तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहे, आम्ही बर्थडे कसं करणार आहे, कोण येणार आहे, काय येणार आहे, ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, असं या पद्धतीनं आम्ही बर्थडेसाठी डेकोरेशन केलेलं आहे. कसं वाटते तुम्हाला डेकोरेशन? डेकोरेशन आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा.
त्याच्यासाठीच मॅडम सुट्टी किती घ्या? हे 4-5 वाजता आले, आले तर झोपले. काय करत
आणि झोपत उठून असे असे
असं असं करत होते. मग आम्हीच केलं.
व्हिडिओ काढून देऊ ना आम्ही सबूत. काय ए अरे बड्डे आहे ना.
तर मित्रांनो, सगळ्यात आधी हार्दिकला ओवाळायचं होतं. हार्दिकचा बड्डे असल्यामुळे ताई म्हणली तू ओवाळ, तर हार्दिक मला उठू देऊ नव्हता राहिला. तर मग मी ताट घेतलं ओवाळणीसाठी हार्दिकचं. त्यात माचीस शोधत होतो, माचीस दिसायला, तर मग दिवा लावला आहे सर्वात आधी. तर बघा त्याला केक खायची घाई किती झालेली आहे. त्याची मावशी त्याला केक चारते. तर त्याला सगळ्यात आधी मी टिक्का लावला, त्यावरती तांदळाचे दाणे लावले, छान अक्षीदान केलं. आमच्या इथं सोन्याने लेकराच्या डोक्याला लावतात, तर ते ओवाळायचं असते. तर सर्वात आधी मी त्याला ओवाळलं आणि ते सोन्याचे आणि त्याला डोक्याला लावावं लागतं आमच्या इथं म्हणतात माझ्या माहेरी. तर मग त्यामुळे मी त्याच्या डोक्यावरती सोन्याचं लावलं आहे. बघू शकते या प्रकारे मी हार्दिकची ओवाळणी केली बड्डेच्या दिवशी. इकडे त्याची मावशी आणि मोठे त्याला केक चारत आहे. माझे मिस्टर, माझ्या छोट्या बहिणीचे मिस्टर आहेत, ते बाजूला बसलेले आहेत मोठ्या ताईच्या. ही मोठी ताई आहे माझी. माझ्यानंतर मोठ्या ताईने हार्दिकला ओवाळलं छान. बघू शकता लहान मावशी त्याला केक चारण्यात बिझी आहे, त्याला केकच खायची घाई झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला केक कसा वाटला आहे हार्दिकच्या बड्डेचा नक्की सांगा. त्यानंतर ही सगळ्यात लहान बहीण आहे माझी रुपाली. तर मग रुपालीने हार्दिकला ओवाळलं. तो तेजस बघा त्या साईडने बसला. परी ते माझ्या मिस्टरच्या फ्रेंडची मुलगी आहे, दीदी एक. मम्मी बघा कसं गप्पा करायला लागले. हे माझे मिस्टर आहे, त्यांच्या फ्रेंडची वाईफ आहे.
त्यांनी पण ओवाळणी केली हार्दिकला. रडायला लागला हार्दिक, म्हणतो मला पप्पांनी घ्यायला पाहिजे. मग त्याचे पप्पा घेऊन बसले त्याला. ही रुपाली बघा, माझी मम्मीसुद्धा. ही पण माझ्या मिस्टरच्या फ्रेंडची वाईफ आहे, त्यांनीसुद्धा ओवाळलं. बघा हार्दिक कसं मस्ती करायला लागलेलं, एका जागी बसतच नव्हता. छोट्या बहिणीचा मुलगा आहे तेजस, त्याच्या मांडीवर बसतो बोललाय. बघा असं स्पार्कल लावून केक कट केलेला आहे हार्दिकच्या बर्थडेचा, असं बर्थडे सेलिब्रेट केला आहे. ते कमलेश आहेत. मग केक कट केला. तर सर्वात आधी मी हार्दिकला चारलं आहे, त्याच्या पप्पालासुद्धा चारलं आहे. ही रुपाली आहे, रुपाली पण हार्दिकला केक भरवत होती. तर अशा प्रकारे हार्दिकच्या बड्डेचा केक आम्ही कट केलेला आहे. काही पिक्स आहे, बघू शकता तुम्ही. माझे मिस्टर, मी, मम्मी, कमलेश, हार्दिक, आमच्या दोघांचा फोटो काढलेला आहे. हे बघा फ्रेंड सर्कल सगळे आणि माझी फॅमिलीसुद्धा. असे काही पिक काढल्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे हार्दिकचा बड्डे आम्ही सेलिब्रेट केलेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि.